डॉक्टरांकडे जेव्हा आपण जातो तेव्हा गुडघेदुखीसाठी शक्यतोवर कुठले तरी पेनकिलर इंजेक्शन दिले जातात किंवा टॅबलेट दिले जातात. त्याच्यासोबत काही ॲसिडिटी कंट्रोल करणाऱ्या औषधं दिली जातात. मुळात गुडघेदुखी कुठल्या कारणाने होत आहे यावर कुठल्याही डॉक्टरांकडे खोलवर जाऊन चौकशी केल्या जात नाही किंवा रुग्णही तशा प्रकारची माहिती किंवा इतर आजार त्याला झालेल्या काही घटना ह्या सांगत नाही. बरेचदा जर गुडघेदुखी असेल तर गुडघ्याशी संबंधितच विचार करून आजाराला औषध दिले जातं. आयुर्वेद या बाबतीत वेगळा विचार करतो. गुडघ्यावर ज्या ज्या पेशी किंवा मसल्स आहेत त्या मसल्स इतर कुठल्या अवयवाशी संबंधित आहे याचा विचार करून त्या ठिकाणी असलेली विकृती किंवा आधी झालेल्या आजाराचा त्याच्या रक्तावरील परिणाम आणि त्यामुळे उष्णता वाढून किंवा त्यामुळे रक्तावर क्षारता रक्तामध्ये क्षारधर्म वाढून नंतर रक्त उष्ण होतं आणि ते उष्ण झालेलं रक्त शरीरात वेगवेगळ्या अवयवांपर्यंत जातं. ज्या ठिकाणी शरीराचा कमकुवत भाग असतो किंवा ज्या ठिकाणी जास्तीत जास्त हालचाली असतात त्या ठिकाणी किंवा त्या श व्यक्तीच्या किंवा रुग्णाच्या एखाद्या जुन्या आजाराशी संबंध असला त्या ठिकाणी वेदनांची तीव्रता जाणवते. बरोबर पाहता हे एकदम लॉजिकल वाटत नाही की असं कसं होऊ शकतं, पण शरीराची रचना रचनाच अशी आहे की त्यामध्ये जसं आता एखादी गाडी आहे आणि त्या गाडीचा टायरमध्ये हवा कमी आहे तर तरी गाडी चालणार नाही, पेट्रोल कमी आहे तरी चालणार नाही, किंवा गाडीचा एखादा स्पेअर पार्ट खराब असेल तरी गाडीच्या चालण्यामध्ये पहिल्यासारखा सॉफ्टनेस किंवा पहिल्यासारखा फ्लेक्झिबिलिटी राहणार नाही किंवा त्या प्रकारे ती गाडी परफॉर्मन्स देणार नाही. हे जिवंत शरीर आहे. या शरीरात असंख्य घडामोडी घडत आहेत. प्रत्येक घटना ही एक नवीन घटना घडण्यासाठी प्रतिक्रिया देते. सध्या आजाराच्या बाबतीत कुठलेही आजार रुग्णाला जेव्हा होतात तेव्हा त्यांना इन्स्टंट रिलीफ पाहिजे असतो, की लवकर बरं व्हावं अशी प्रत्येकाची अपेक्षा असते. तर गुडघेदुखी किंवा कंबरदुखी यासारखे मणक्याशी संबंधित असलेले आजार, या सर्व आजाराच्या मूळ जर विचार केला तर ते कुठेतरी सुरुवातीला एखाद्या आजारासाठी घेतलेल्या आम्लपित्तासारख्याच्या आजारासाठी घेतलेलं औषध असेल, आम्लपित्त तरी कमी झालेलं आहे, पण त्यामुळे कधीतरी लघवीचा त्रास झालेला असेल आणि लघवीच्या आजारासाठी पुन्हा वेगळी औषधं घेतलेली असेल किंवा मूत्रपिंडाचा आजार झालेला आहे त्याच्यासाठी औषधं घेतलेली आहे आणि गर्भाशयाशी संबंधित औषधं घेतलेली आहे. बायकांच्या बाबतीत किंवा स्त्रियांच्या बाबतीत पाळीशी संबंधित आजार वारंवार त्यांना होत राहतात किंवा इन्फेक्शन होत राहतं, तर याच्याशी संबंधित घेतलेले औषध उपचार आहे. आता ह्या सर्व औषध उपचारामध्ये एक गोष्ट विशेष लक्षात येते की हे सर्व औषध उपचार जे आहे हे त्या त्या अवयवापुरता विचार करून केलेले आहेत. आणि जसं पाळी वाढलेली असेल तर पाळी कमी करणारी औषधं दिली जातात. फिजिओलॉजिकली, ॲनाटॉमिकली ते औषध बरोबर आहे, पण त्याचा परिणाम दुसऱ्या कुठल्या अवयवावर होत आहे का हे त्यावेळेस रुग्णाच्या लक्षात येत नाही आणि डॉक्टरच्याही लक्षात येत नाही. आणि नंतर भविष्यात तेच दोष शरीरात आणि नंतर रक्तात जे आहे ते पसरतात आणि कुठेतरी त्याचं डिपॉझिशन जे आहे हळूहळू गुडघ्यात किंवा कमरेच्या ठिकाणी किंवा मणक्याच्या ठिकाणी व्हायला लागतं. सामान्य माणसाला हे कधीच कळत नाही की माझ्या एखाद्या आजाराचा संबंध त्याच्याशी असू शकतो का. आणि दुसरा प्रश्न की तो आजाराचा संबंध असला आहे तरी मग ते गुडघ्याच्या ठिकाणी, कमरेच्या ठिकाणी दुखणं का आहे? ठीक आहे, तर या सर्व प्रश्नाचे उत्तर आयुर्वेदात दिलेले आहे. तर आयुर्वेदात या सगळ्या गोष्टीचा संबंध कसा जोडायचा व त्या प्रश्नाची उकल कशी करायची हे सगळं सुटसुटीत पद्धतीने सांगितलेलं आहे. म्हणून आयुर्वेदामध्ये कुठल्याही ट्रीटमेंटचं किंवा कुठल्याही आजाराचं जे आहे मूळ काय आहे हे शोधण्याची परंपरा आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या आजारात आयुर्वेदातही झटपट इलाज आहे. प्रथमदर्शनी वाटत असेल की याला उशीर लागतो आहे, पण मूळ कारणावर औषध दिल्याबरोबर त्या क्षणातच जे आहे वेदना कमी व्हायला लागते, दुखणं कमी व्हायला लागतं. रुग्ण आणि वैद्य किंवा डॉक्टर यांच्या त्यांची घेतलेली जी हिस्ट्री आहे किंवा माहिती सांगितलेली आहे त्यावर बऱ्याच गोष्टी निर्भर असतात. त्यामुळे रुग्णांनी आपली पूर्ण माहिती जी आहे ती डॉक्टरांना दिली पाहिजे आणि त्या दिलेल्या माहितीनुसार चिकित्सक वैद्याने औषध उपचार केला पाहिजे, तरच गुडघेदुखी किंवा कंबरदुखीच्या रुग्णांमध्ये उपशय मिळतो. धन्यवाद.